नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडे तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग तुमचा बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे आणि त्याला तुम्हाला ग्रो करायचा आहे तर तुम्ही आमच्याशी जोडून तुमचा बिझनेस करू शकतात. तर मित्रांनो, आज पर्टिक्युलर आपण कुठे आहोत? तर मित्रांनो, सगळ्यात आधी मी ते सांगू इच्छित आहे तुम्हाला की मागच्या काही गेल्या दिवसांपासून Surat मध्ये लॉकडाऊन होतं, कपड्याचं पूर्ण मार्केट बंद होतं आणि आजपासून पुन्हा सुरू झालेलं आहे. तर खूप दिवसानंतर आज मी तुम्हाला प्रोडक्ट दाखवणार आहे आणि ते प्रोडक्ट राहणार आहेत म्हणजे की सिल्कच्या साड्या, सिल्क आणि कॉटन सिल्कचे जे मिक्स फ्युजन असताना त्या साड्या. आणि आता जे काउंटरमध्ये आपण उभे आहोत ना, हे त्याचंच काउंटर आहे. आता तुम्हाला मी खूप सगळ्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे की अजमेरा फॅशनमध्ये ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट आहे, सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला मिळतात. तर सेक्शन वाईज, डिपार्टमेंट वाईज इथे वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. तर आज पर्टिक्युलर आहे कॉटन सिल्क साडीचं डिपार्टमेंट. तर चला आपण डायरेक्टली जाऊया साडीज कडे आणि पाहूया साड्याच आपल्या. तर पहिली साडी जी मी तुम्हाला इथे दाखवत आहे ना, वाव, कलर कॉम्बिनेशन याचा खूप छान इथे घेण्यात आलेला आहे. हा पहा आहे ना, एकदम छान असा ब्लू आणि ग्रीन कलरचा सी ग्रीन कलर इथे घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर तुम्ही पाहाल तर छान असा बुट्टा क्रिएट करण्यात आलेला आहे. आणि त्या बुट्ट्यासोबतच जर मी याची कॅटलॉगची गोष्ट करू तर हा पहा, आता तुम्हाला माहीत आहे की आम्ही ॲज अ होलसेलर या सगळ्या वस्तू सेल करतो, तर तुम्हाला सिंगल पीस आमच्या इथे मिळणार नाही, तुम्हाला सेट वाईजच आमच्या इथून वस्तू घ्याव्या लागतील. आता सेट म्हणजे हा पूर्ण एक सेट आहे, हा सहा पीसेसचा सेट आहे, तर तुम्हाला सहाचे सहा कलर घ्यावे लागतील, सहाचे सहा डिझाईन घ्यावे लागतील. हा पूर्ण एक सेट आहे. तर तुम्ही जर ऑनलाईन ऑर्डर करू इच्छित आहात तर तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात किंवा तुम्ही पर्सनली ajmera fashion येऊनही या सगळ्या वस्तू परचेस करू शकतात. आता मेन पर्पस आमचा आहे बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस. आता बिझनेस टू बिझनेस म्हणजे तुम्ही एक फिमेल आहे, तुम्ही एक महिला आहेत, तुम्ही लहान अशा गावामध्ये बसून तुम्हाला छोटासा तुमचा लहान असा कपड्यांचा बिझनेस जर करायचा असेल ना, तर तुम्ही आमच्याशी जोडू शकता. जर तुम्हाला त्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे असतील कपड्याच्या बिझनेसमध्ये तर तुम्हाला लाखो रुपयांची गरज नाही आहे. सुरुवातीला लहानशा स्तरावर सुरू करायला तुम्ही पंधरा ते पंचवीस हजार रुपये इन्व्हेस्ट करून छान असा लहानसा बिझनेस सुरू करू शकतात घरून आणि त्या अमाऊंटमध्ये तुम्ही वेगवेगळ्या व्हेरायटी मेंटेन करू शकतात. आता जसं मी सांगितलं तुम्हाला आमच्याजवळ कोणत्या कोणत्या वस्तू मिळतात, तर साडी चालू आहेत, kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nightie, अजून खूप सगळ्या वस्तू. तर तुम्ही काय करू शकतात, तेवढ्या अमाऊंटमध्ये सगळं थोडं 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 तुमच्याकडे मेंटेन करा आणि तुम्ही तुमच्या कस्टमरला सेल करू शकतात. तर ही एक लहानशी टिप होती तुम्हाला बिझनेस सुरू करण्यासाठी. आणि जर तुम्हाला एक दुकान ओपन करायचं आहे, तुम्हाला शॉपने तुमचा बिझनेस रन करायचा आहे, तर तुम्ही ॲटलिस्ट इन्व्हेस्ट करा, एक ते दीड लाख रुपये इन्व्हेस्ट करा आणि त्या अमाऊंटमध्ये तुम्ही खूप सगळ्या वस्तू इन्व्हेस्ट करू शकता, ठेवू शकतात. म्हणजे की तुम्ही कस्टमर कव्हर करू शकता. तुमच्याजवळ येणारे खूप सगळे कस्टमर असतात, जसं पाच बोट आहेत, पाचीचे पाचही बोटं सेम नाही आहेत, तशा प्रकारे पाचीचे पाचही कस्टमर सेम नसणार. कोणत्या कस्टमरला कमी भावाची वस्तू पाहिजे, कोणत्या कस्टमरला फक्त क्वांटिटी पाहिजे, कोणत्या कस्टमरला फक्त क्वालिटी पाहिजे, तर अशा प्रकारे आपण कस्टमरचा जो बेस आहे ना त्याला कव्हर करून व्हेरायटी मेंटेन करू शकतो. आणि ही वस्तू तुम्ही शॉपद्वारा करू शकतात आणि सुरुवातीला एक ते दीड लाख रुपये लहान स्तरावर इनफ आहेत. तर पर्टिक्युलर साडीचं तुम्ही हा कलर कॉम्बिनेशन पाहत आहेत, अल्टिमेट कलर आहे, ते वर ग्रीन कलर आहे, हा स्काय ब्लू आणि राणी कलरचा छान असा कॉम्बिनेशन तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल कुर्तीमध्ये, साडीमध्ये, अजून खूप सगळ्या वस्तूंमध्ये. चला याचा कॅटलॉग पाहूया कशा प्रकारे मिळत आहे. हा पहा, याच्या जर मी इथे ही पहा तुम्हाला हा पूर्ण याचा कॅटलॉग मिळत आहे. आणि याच्या कॅटलॉगचं जर मी नाव सांगू तुम्हाला तर अद्भुत सिल्क, हो अद्भुत सिल्क नावाचं करून हे कॅटलॉग आहे. आणि या कॅटलॉगमध्ये कलर चार्ट ही खूप छान आहेत. तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम तुम्ही कोणत्याही वस्तूची प्राइस का व्हिडिओमध्ये नाही सांगत, तर मुख्य कारण असं आहे की जर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राइस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत प्राइस किंवा कलर कॉम्बिनेशन किंवा अजून व्हेरायटीज पाहिजे असतील, कारण की एकाच व्हिडिओत सगळंच दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जोडून या वस्तू ऑनलाईनही पाहू शकता. त्याच्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. तर चला जाऊया आपण आपली नेक्स्ट साडी, आणि ती म्हणजे तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये कोणत्याही ठिकाणी जा आणि तिथल्या एखाद्या नवरीच्या पेटीमध्ये जर तुम्ही पाहाल ना तर एक साडी तिथे हंड्रेड अँड टेन पर्सेंट सापडेल, ती म्हणजे बनारसी सिल्कची साडी. हो, कारण की याची खूप मान्यता आहे, खूप जुन्या काळापासून ही वस्तू आपल्या भारतामध्ये पसंत केली जात आहे, ती आहे ही बनारसी सिल्कची साडी. तर हा पहा, ही बनारसी साडी आहे, खूप छान आहे. कलर याचा राणी, राणी कलरमध्ये याचा जो पदर आहे ना त्याचा भाग घेण्यात आलेला आहे आणि ऑरेंज कलरमध्ये याचा ऑल ओव्हर मोटिव्ह, बुट्टा मोटिव्ह देण्यात आलेला आहे.
याची मी कॅटलॉगची इथे गोष्ट करू तर हा पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह कलर आहेत, एकतून एक कलर छान आहेत. आणि तुम्ही इथे पहा, तुम्ही एका एका कलरला पाच मिनिटासाठी पाहाल ना तर तो कलर तुम्हाला जास्त आवडेल, त्याच्या बाजूचा पहा तो पण तुम्हाला जास्त आवडेल. म्हणजे ज्या कलरवर तुमची नजर जाईल ना तो कलर तुम्हाला इथे I catching वाटेल. याला म्हणतात कॅटलॉगचा कमाल. एवढा छान प्रकारचा कॅटलॉग रेडी करण्यात आलेला आहे. आणि या कॅटलॉगची जर मी नावाची गोष्ट करू तर इथे पहा, अलिशा सिल्क या नावाने ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. अलिशा सिल्क. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल अशा प्रकारे याचा पर्टिक्युलर प्राइस तर तुम्ही डायरेक्ट आम्हाला विचारू शकतात. आणि याशिवाय अजून कोणता कलेक्शन पाहायचा आहे तर तुम्ही तोही पाहू शकतात. चला आपण जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओचं शेवटचं सॅम्पल. आणि खूपच हॅवी साडी आहे हा मित्रांनो ही, आणि जशी हॅवी आहे ना तशीच मार्जिन तुम्ही ॲड कराल. आता मी सांगते तुम्हाला हेवी का आहे ही वस्तू, तर तुम्ही इथे नोट कराल. सगळ्यात आधी याचा जो पदर आहे त्यात तुम्ही पाहाल छान असा स्टोन आहे, बारीकीने पूर्ण पदरमध्ये इथे स्टोन वर्क करण्यात आलेला आहे. आणि याचा तुम्ही चेक्स पहा, हळूहळू तुम्ही पाहत आहेत एक एक करून छान असा चेक्स पॅटर्न मोटिव्ह रेडी करण्यात आलेला आहे. हा चेक्स मोटिव्ह आहे, त्यामधून इथे स्टोन आहेत, इथे हलकासा तुम्हाला छान बुट्टा ठेवण्यात आलेला आहे. अजून छान छान असा एकदम हॅवी कॉन्सेप्टमध्ये ब्रॉकेटमध्ये देण्यात आलेला आहे. नंतर प्लेन आहे, नंतर अजून आहे. आणि इथे कलर तुम्ही पाहाल ना तर सगळे कलर वेगळे आहेत. तर हा या साडीचा मेन अट्रॅक्शन आहे. याच्या जर मी कलर चार्टची इथे गोष्ट करू तर हा पहा आहेत ना एकतून एक अट्रॅक्टिव्ह कलर. हा पूर्ण याचा सेट आहे. हा तुम्हाला पर्टिक्युलर सहा पीसेसचा सेट मिळत आहे. तर सहाचे सहा कलर वेगळे आहेत आणि सहाचे सहा कॉन्ट्रास्ट कलर तुम्हाला मिळत आहेत. हो मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला ॲट the moment तुम्ही जेव्हाही आमच्याशी जोडू इच्छित आहात, तुम्ही पर्सनली ajmera fashion या किंवा ऑनलाईन ऑर्डर करा, जेव्हाही तुम्ही येतात त्यावेळेला तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळत असतात. किंवा जर हे पर्टिक्युलर स्टॉक आउट असेल, कारण की आम्ही पर्टिक्युलर डिझाईनचे एक सेट बनवत असतो आणि एक अमाऊंट बनवत असतो त्या सेटची, आणि जर ती स्टॉक आउट झाली तर सेम डिझाईन आम्ही नाही बनवत, त्याच्यामध्ये अजून ॲडिशन करून वेगळ्या प्रकाराची डिझाईन बनवतो. म्हणजे तुम्हाला जर कंटिन्यू करायचं आहे बिझनेस, अजून तुम्हाला दरवेळेस वेगळ्या व्हेरायट्या लागतील तर त्या तुम्हाला आमच्या इथे हमेशा मिळतील. तर I hope व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेही काही समजवलं तुम्हाला आवडलं असेल, तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.